नेहरू विद्यालय सोमपूर येथे हिंदी दिन उत्साहात संपन्न. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी नेहरू विद्यालय सोमपूर येथे हिंदी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा सहभाग आणि शिक्षकांचे मार्गदर्शन यामुळे एक अविस्मरणीय सोहळा पार पडला. हिंदी दिनाच्या या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचे महत्त्व पटवून देणे आणि भारतीय संस्कृतीचा आदर करण्यास शिकवणे हा होता. याच उद्दिष्टानुसार शाळेच्या प्रांगणात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये आणि सादरीकरणात उत्स्फूर्तपणे भाग घेतला. यात हिंदी कवितांचे वाचन, देशभक्तीपर गाणे, सांस्कृतिक नृत्य या स्पर्धांमध्ये हिंदी प्रश्नमंजुषा आणि भाषण स्पर्धा यांचा समावेश होता. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना प्रोत्साहन मिळाले आणि त्यांचा भाषिक कौशल्यात वाढ झाली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक संत RS यांनी हिंदी भाषेच्या योगदानावर आणि तिच्या राष्ट्रीय महत्त्वावर प्रकाश टाकला. तसेच हिंदी विषय शिक्षक देवरे KD sir यांनी सांगितले की हिंदी ही केवळ भाषा नसून ती देशभरातील लोकांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे. शिक्षकांनी अशा प्रकारे उपक्रमाचे कौतुक केले आणि सांगितले की यामुळे तरुण पिढीला आपल्या भाषेचे महत्त्व समजते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक Jagtap sir, Kapadnis sir, Deore sir, Bhamre sir, Gadve sir, Ayre sir, Deore sir, Chavan sir, Deore madam, Gangurde madam, Dhonge madam, Suryavanshi madam, Birare madam, Dhonge madam, Pawar madam, Ahirrao madam, Desale madam, Bhadane madam, Sonawane Bhausaheb, Shinde मामा, पवार मामा, गणेश मामा इत्यादींनी मेहनत घेतली. त्यांच्या प्रयत्नामुळेच हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांमध्ये भाषेबद्दलची आवड वाढवणारा एक महत्त्वाचा कार्यक्रम ठरला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील विद्यार्थिनी कुमारी लावण्या खैरनार व बच्छाव यांनी केले. अशाच प्रकारे नेहरू विद्यालयात नेहमीच विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करत असते. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम आहिरे.